नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
उचगाव कन्या व कुमार विद्यामंदिर शाळेमध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहात संपन्न. 26 नोव्हेंबर हा दिन संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. 26 नोव्हेंबर 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहून पूर्ण केलं होतं. तसेच त्याची प्रत भारताचे पहिले राष्ट्रपती यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. 26 जानेवारी 1950 पासून भारत नव्या संविधानानुसार चालू लागला. करवीर तालुक्यातील उचगाव येथील कुमार व कन्या विद्यामंदिर उचगावमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व Republican Party of India Athawale गटाचे उचगाव शाखाध्यक्ष अविभाऊ कांबळे यांच्या वतीनं कुमार व कन्या विद्यामंदिर शाळेत संविधान प्रत देऊन संविधान दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी संविधान बचाव, देश बचाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, भारत माता की जय अशा जयघोषणा देण्यात आल्या. संविधानामुळे आपला भारत देश व लोकशाही पद्धतीने सुरक्षित आहे, असं मत कुमार विद्यामंदिरचे मुख्याध्यापक संजय लोंढे यांनी मानले. तर कन्या विद्यामंदिरचे मुख्याध्यापक आपले मनोगत व्यक्त करून आलेल्या पाहुण्यांचे आभार मानले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे IT सेलचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष अमर कांबळे, युवा करवीर उपाध्यक्ष संतोष कांबळे, भाजपचे नामदेव वाईंगडे, राजू माळगे, संदीप चौगले, श्रीनिवास लाड, सुधीर चौगले, सूर्यकांत चौगले यांच्यासह समस्त आंबेडकर चौक उचगावमधील कार्यकर्ते उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
या संविधानानुसार आपला देश आजपर्यंत चालत आहे आणि आज खरं तर या संविधानाला काही
संविधान दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या शाळेसाठी आपल्या व्यवस्थापन समितीचे सदस्य अविनाश कांबळे साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी या ठिकाणी संविधान उद्देशिका आपल्या आणि आपले हक्क, कर्तव्य आणि संविधानामध्ये जे
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.